मार नामदेव मोरे माझं नाव आहे शिंगडगाव आलो काय तुमची समस्या होती माझ्या शेताला आमची भाऊकी रस्ता देत नाही एक गटातली जमीन आहे तशी लारखंड सगळं नोंदवलोय मी मग तशील लारकडनं मला ही पावती मिळाली ते पावती गुण इथं आलो या ऑफिसला त्यांनी नोंद करून घेतला मग त्या तारखेप्रमाणे मी इथं हजर झालो पण मला काय किंमत द्यायला तयार नाही एक तास बसलो मी मला चक्कर या लागले त्यांनी तिकडंच जे सूटबुटवाली येते त्यांचे कामं करते आणि मी काय केलो मग माझं बी काम करायला पाहिजे ना त्यांनी काम करायलाच तयार नाही म्हणून मी काय म्हणलो मी नग्न आंदोलन करतो इथं वेळ पडली तर वर्षा बंगल्यावर जातो मी मुंबईला हां एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस नकाशा न कपडे काढल्यावर नकाशा तयार सोलापूरच्या हा म्हणजे एवढे निर्लज्ज ऑफिस हे ह्याला काय कळत नाही माणसं समजत नाही याला फक्त याला नोटा पाहिजे नोटा नोटा दिले की तुमचं काम गपचुप चारखोलीच्या आतमध्ये आम्ही नोटा देणार कुठनं का चोऱ्या करायला शिकवणार का सरकार आम्हाला आम्ही चोरी करत नाही आम्ही वयस्कर आहे मग यांना पैसे कोठ दक्षिण सोलापूर हा हे असं केल्यावर हे माझं काम इथपर्यंत आलंय नाही तर माझं काम हे लोक केले नसते असं आहे म्हणजे महात्मा गांधीजीने नी केलेलं हे श्रेष्ठ आहे बाबासाहेबांनी जी घटना घेऊन ठेवलेली आहे त्याची अंमलबजावणी हे लोक करत नाहीत का करत नाहीत बाबासाहेब किती मोठे युगी पुरुष होऊन गेले त्यांनी कधी असं गरीब श्रीमंत असं कधी गिल्ले नाहीत त्यांनी त्याने सर्व समान केले तुम्ही असंच करणार का मग मला टेन्शन करणार पण रीतशीर आहे ना पावती ते सगळे आणलेली आहे मी तुम्ही दिले तारखेला मी तर ता हजर आहे पण तुम्ही माझं काम करत नाही मग तुमची अडचण काय बोला तर बोला सारखं काय का, बोलत बे नाहीत त्यांनी किंमत देत नाही नोटा मागतात म्हटलं म्हणजे काय लाच मागतात लाच मागितले लाच मागतात मग हे समजून घ्यायचं काम होत नाही म्हणजे ह्यांना लाच पाहिजे असं ते मागत असत एक तास झाला बसलो तुम्ही एक तास दुसऱ्यांचे काम हो दुसऱ्यांचे काम करायला त्या खोलीत जाऊन लिहायला हे झालं की देतो हे झालं की देतो क देतो कधी कधी देणार